हा काढा काढा ह्याच्यावर त्याच्यावर.
काय म्हणतो बाबा लाका कुठं जायचंय?
अरे यार काय नाही जायचंय का त्यांच्याकडे जाऊ अलीकडे तुम्ही.
त्याच्या म्हैस दिसते राव. अरे काय म्हणतोय? ए
अरे यार काय झालं तुला? अय दोस्ता, तुझ्याकडे जायचं
कुठं जायचंय नेमकं लागा?
आपण त्या गार्डनकडे जाऊ चला.
कुठं जायचंय भाऊ?
त्याला वाटतं ह्याला नाही ह्याला आलेत काय ते.
येऊ नको ए मागे बाबा च्या गावात.
गाडा गाडा गावात हा कार्यक्रम ब्लॉगिंग चालू तुमची.
काय काय मित्रांनो, हा नवीनच किस्सा झालाय. ह्याच्या ह्याच्यात आल्यामुळे बघा हे कसा माग माग हिंडायला लागलाय. काय याचा विषयच का ना गाड्या. काय वाटत असन बघ,
काय बरं कळत असेल का तुम्हाला नेमकं काय काय म्हणणं काय त्याचं?
त्याला वाटत असन त्याच्या घरची फॅमिली झाली त्याला नाही, त्याच्यामुळे तसा करतोय.
तसं नाही, त्याच्या घरचे सगळे पिकनिकला आले तिकडं आणि आपण जाऊन त्यांची पिकनिक डिस्टर्ब करतोय.
हम्म. <laughs> तसाच विषय झाला, त्याच्यामुळेच ते राव हे करायला लागलं. खूपच ताणलं आपल्याला.
आपल्याला खूपच आणलं राव मित्रांनो. अशा प्रकारे आम्ही चाललेलो आहे दुसऱ्या लोकेशन वरती. त्यांना ते.